नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पोलीस महासंचालक पोलीस पदक पोलीस हवालदार धीरज थवई यांना मिळाल्याबद्दल करण्यात आला विशेष सत्कार. पनवेल शहर पोलीस ठाण्यात सायबर विभागात कार्यरत असणारे पोलीस हवालदार धीरज नारायण थवई यांना नुकताच पोलीस खात्यातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल पोलीस महासंचालक पोलीस पदक नुकतेच मिळाल्याबद्दल पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या वतीने त्यांचा विशेष सत्कार आज वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आला. पोलीस हवालदार धीरज थवई यांनी आतापर्यंत पोलीस खात्यात असताना विविध विभागात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीची दखल महाराष्ट्र शासनाने घेऊन त्यांना पोलीस महासंचालक पोलीस पदक बहाल करण्यात आले. याबद्दल आज पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्यासह इतर अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय कदमसह तृप्ती भोईर, पनवेल.